नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही? आहेत सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर चला, आज दसऱ्याच्या सर्वांना आपल्या यूट्यूब फॅमिलीला आमच्या परिवाराकडून खूप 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 साऱ्या शुभेच्छा आहे. तर आज दसरा आहे. ही माझी शेजारणी आहे, ठीक आहे. खूप छान आहे, खूप म्हणजे खूप खूप छान भेटली माहिती आहे का. गायू इथे म्हणजे कन्यापूजन केलं होतं काल. काल पोरी म्हणजे दोन्ही पण बहिणी 1:30 वाजेपर्यंत घरी नव्हत्या. तर गायू आता आलेली आहे. आणि राजश्री जयश्री सिस्टर चॅनलवर मी व्हिडिओ टाकला आहे मोठा, त्यात बघून घ्या माझ्या शेजारणीचं पूर्ण घर. आणि ती मांजरांना वगैरे दोन घेऊन फिरते, इतके मोठे मोठे आहेत ना बापरे. आणि पिल्लूला आणि गायूला हुडकायला बापरे आम्ही म्हणजे सर्व मुलं गेली होती एवढी, म्हणजे कोणी ना कोणी त्याला त्यांना दोघींना घेऊन चाललेलं. तर इथं गायू बघा कशी आणि म्हणती मग कन्या हो काय काय म्हणत होती रंगारंगोटीला बघून. आणि ही बघा इथं ही शेजारीण आहे माझी आणि इथं कन्यापूजन करत आहे, म्हणजे घातलंय तिनं. आणि मला म्हटली मॅडम ये. आणि तिला म्हणजे मुलीच भेटत नव्हती. ही आली दुसरी मॅडम, हिनं पण माझ्यापाशी म्हणजे ब्लाऊज टाकते हे, त्यामुळं ओळखी आहेत. आणि ह्यांना संगीताताई बघते आपली मराठी ताईने माझ्याबद्दल सगळी कहाणी सांगितलेली आहे, तेव्हा हिला माहिती. माझ्या घरी येऊन अक्षरशः रडत होती परवा. तर ठीक आहे, सगळ्या खूप चांगल्या आहेत, आपण चांगले की सगळे चांगले आहे नाही. तर चला गायूचे आणि इथं सगळे 11-10 जणी झालेत आणि एक लंगूर भाई <clears throat> ह्याच्यात झाला एक प्रियंकाताईचा मुलगा आहे. आणि इथं सर्वांना मी बोलवलं फोन करून करून, जे कारण शिलाईबद्दल सगळीकडं माहीत आहे ना मला, त्यामुळं कुठं गेलेत, कुठल्या क्वार्टरमध्ये गेलेत, कुठल्या घरी, सगळ्यावर फोनवर कॉन्टॅक्ट करत होती. आणि उभा राहिली बिचारी गपचूप माझी शेजारीन, की तिला काहीच कळत नव्हतं, कारण इथं मुली मिळणं मुश्किल आहे. कारण आम्ही ज्या ह्याच्यावर हे आहे ना तिकडं जास्त फिरत नाहीत, मुली नसतात, मोठ्या असतात. तर मुली खूप कमी भेटतात, कारण निघत नाहीत मुली आजकाल, कोणतरी बाहेर निघतं. त्यामुळं मी गेली आणि फोनवर सगळं बोलून का नाही सांगितलं आणि इथून तिथून म्हटलं बाई मॅडम इथंच पाठवा ह्या क्वार्टरमध्ये आमच्या. आणि बिचारीनं मग उभा राहिली, 5 दिवसाचा उपवास तिचा, लास्टचे 5 दिवस. म्हणली खूप थकलेली, एक तर 10:30 वाजून गेल्या आणि थकलेली. मग त्याच्यानंतर काय झालं, कसं तरी करून मुलींना पिलूला पाठवलं आणि फोन पण केलं मी इकडे तिकडं. परत आल्या प्रियंकाताईंनी 4, त्यांची एक आणि बाहेरचे 2 आणि मुलगा, म्हणजे 4 प्रियंकाताईंनी तयार केले. पिल्लू, गायू आणि माझ्यावर आहेत ना ताई, महाजन ताई, त्यांची एक, आपल्या क्वार्टरमध्ये 3, बाकीचे तिकडून. <clears throat> त्यात मांजर पण आहे, म्याव म्याव करतंय, कारण मॅडमला मुलं मोठी आहेत, नोकरीला आहे, सून आली आणि मुलगी पुण्यात जॉब करते तिची, त्यामुळं का नाही ती कोणच नाही हिला, म्हणजे एकटी आहे ती, मांजरं 2 आहेत त्यांना पाळते. तर त्यांची बिस्तर एवढी छान आहेत बापरे, मी काय सांगू शकत नाही. तर इथं मुली का नाही छानपैकी एन्जॉय करत होते. हे दिवस तर आपल्याला येत नाही. तर मुली खूप काय मी त्यांना शिकवत होती व्हिडिओमध्ये, तो व्हिडिओ बघा दुसऱ्या चॅनलवरचा, तुम्हाला समजेल. तर हे बघा प्रियंकाताईचा मुलगा आहे, खूप एन्जॉय केलं. आणि मॅडमनी का नाही सोनू झोपलेला तोपर्यंत, कारण रात्री 2 वाजेपर्यंत सोनू अभ्यास करत असतो, त्यामुळे तो झोपला आहे.
झोपल्यामुळं मी इकडं करत होती. आणि काल मी घरातलं सगळं सोडून बाई चला तिला मदत करावीची म्हणून मॅडमला शेजारच्या मदत केली. मग का नाही म्हणलं, सगळ्यांना असं वाटलं पर किचनमध्ये त्याचं घर म्हणजे आता नवीन शिफ्ट झाली ना शेजारी, मला वाटलं कशी तरी असेल, पण खूप चांगली आहे. ठीक आहे, येऊन बसते आपल्याकडं आणि पोरींना समजवते अशी, म्हणजे आपल्या आईचीच वयाची आहे बघा आता, मीडियम म्हणजे मग मुलगा नोकरी करतोय, सून आली म्हणले की है ना. तर त्याचा आता दसऱ्याच्या सर्वांना खूप सारे शुभेच्छा आहे. लक्ष्मीपूजन आज माझ्या सर्व पूजन चालू आहे आणि म्हणलं तुम्हाला सांगावं आणि शुभेच्छा द्यावं. आणि कारण काय नाही, इथं बघा मी <coughs> पिलू बरा दे बन गया. तर गायूला इथं खूप मजा येत होती, गायूचं पाय टेकत नव्हतं आणि हसून हसून थकलो बरं का, खूप एन्जॉय केलेलं. आणि शेजारणीनं शेवटला मी मना केलं तरी पण तिनं का नाही प्रसाद का नाही सोनूसाठी शेवटी म्हणले नाही मॅडम नाही. आणि आपल्या वरच्या ताईला पण का नाही माझा ताईंना त्यांनासुद्धा प्रसाद दिला. ती बघा एक उभा राहिली येऊन शिडीवर दुसरी मॅडम, ती मुलींना पाठवा, मी पाठवलं होतं तिला आणि त्याचा मुलगा जायचा आहे ड्युटीला. ती म्हटली हां मी जा रही हूँ. तिचा पण नंबर आहे, सर्वांचा एकमेकाला नंबर देते, कारण फौजमध्ये कोण कोणाला भेट म्हणजे भीती नाही आम्हाला, कारण कोण असं बाहेर नंबर कोणाला आम्ही देत नाही, त्यामुळे तुम्हाला पण माहीत आहे. तर झालं इथं बघा मॅडम पळापळी फोटो काढतोय त्यांच्या मोबाईलमध्ये, म्हटलं फोटो काढून दे, मी म्हटलं काढलं, मी पण काढलं, सगळं झालं बघा. कुण्या म्हणजे कन्यापूजन चालल्या दुसऱ्या घरी, हे बघा इथं चालल्या ही मॅडम बरोबर चाललेत संगतीला. आणि आता बघा पळापळी चालू आहे त्यांची. <clears throat> हो का इथं गेली किचनमध्ये माझी शेजारीन बिचारी, नको म्हटलं तरी सोनूसाठी प्रसाद वगैरे दिले. हो काही बघू शकता तुम्ही. आणि फुलके म्हणजे पुऱ्या फुललेल्या फुललेल्या काढते, थांब थांब मला ओढून नेलं आणि मग मला पण प्रसाद दिला. म्हटलं 2 3 4 पुऱ्या घेतल्या आणि घरी गेली मी. तर खूप चांगली आहे तशी. ठीक आहे, तर चला दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा आहे. आणि हो का मांजर, तर काळजी घ्या. भेटते आता राजश्री जयश्री शिट्टेच्या.